हमारी ताकद, भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
देश के हित में करेंगे काम, काम करेंगे पूरा राम. वंदे मातरम, वंदे मातरम. भारत माता की जय, भारत माता की जय. भारतीय घेतल्याशिवाय राहत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. भारत माता की जय, भारत माता की जय.
पण आम्ही नगरपालिका प्रशासनाला 5/12/2023 रोजी पत्र दिलं होतं की आमची मिटिंग लावा. प्रशासनाने त्या पत्राकडे दुर्लक्ष केलं. त्यानंतर आम्ही परत एक पत्र दिलं का आमची मिटिंग लावा, त्याबाबतही नगरपालिकेने लक्ष दिलं नाही. आणि नंतर आम्ही 27/12/2023ला पत्र दिलं का आमचं 9 तारखेला धरणे आंदोलन कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यासाठी करण्यात येणार आहे. त्यानंतर 4 तारखेला 4 जानेवारी रोजी संघटनेला प्रशासनाने पत्र दिलं का सकाळी 11 वाजता तुमची साहेबाच्या दालनात मिटिंग लावतो. त्यावेळेसुद्धा साहेबाचा काही शासकीय कार्यक्रम असल्यामुळे ते येऊ शकले नाही. पण त्यांनी आम्हाला विनंती केली का बुवा तुम्ही धरणे आंदोलन करू नका. त्यामुळे आम्ही कर्मचाऱ्यांच्या मागण्या समजा लेखी वृत्तात पूर्ण होत असेल तर आंदोलन करण्यामागे आम्ही एक पाऊल मागं आलो. पण संघटनेच्या मागण्या कधी कर्मचारी मागण्या पूर्ण केल्या नाही तर धरणे आंदोलन आम्ही पुढं चालू करू शकतो. साहेबाच्या विनंतीला आणि प्रशासनाच्या विनंतीला मान देऊन आमच्या प्रमुख मागण्या आहे कंत्राटी कर्मचाऱ्यांना किमान वेतनाप्रमाणे अकुशल, कुशल आणि अर्धकुशलप्रमाणे वेतन श्रेणी लागू केली पाहिजे. आणि शासनाने नगरविकास विभागाने त्याप्रमाणे GR काढलेला आहे. किमान वेतन देणं हे कायद्याने बंधनकारक आहे. ते दिलं नाही तर मुख्याधिकारी आणि ठेकेदारावर कामगार कायद्यानुसार कारवाईसुद्धा होऊ शकते. आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची थकीत रकमा बी बाकी आहे. आणि काही कर्मचारी सेवानिवृत्त कर्मचारी झाल्यानंतर त्यांना पेन्शन भेटायला 2-2, 3-3 महिने लागत्या, तरी त्यांचे तात्काळ त्यांना पेन्शन चालू झाले पाहिजे. आणि सर्वत्र कर्मचारी जे 1 जुलैनंतर रिटायर झाले होते त्यांनासुद्धा एक इन्क्रीमेंट देण्याबाबत शासनाने परिपत्रक काढलं, त्याबाबतसुद्धा ऑडिटनी सांगितलेलं आहे लागू करा, त्याचीसुद्धा अंमलबजावणी अजूनपर्यंत केली नाही. आणि काही सफाई कामगार कायम करण्यासाठी अर्ज दिले त्यांना कायम करावे. आणि आमच्या भारतीय मजदूर संघाचे 50 ते 60 कर्मचारी सभासद झालेले आहे, त्यांनी त्यांचे वैयक्तिक हमीपत्र देऊन पगारातून वर्गणी कपात करण्याबाबत संमती दिली आहे. त्यांची वर्गणी कपात करून पूर्वीप्रमाणे NASHIK जिल्हा मजदूर संघाच्या नावाने आम्हाला धनादेश द्यावा. आणि अनेक मेडिकल बिलं बाकी काही कर्मचाऱ्यांचे ते मेडिकल बिलं आणि दीपक मोहन जावळे आणि आपले दीपक उमरवाल यांना निलंबित काळातलं वेतनसुद्धा अजून मिळालं नाही, ते निलंबित काळातलं वेतन मिळावं. श्रावण जावळे यांचं निलंबित काळातलं काही वेतन बाकी आहे ते सुद्धा मिळालं पाहिजे. अनेक अशा महत्त्वपूर्ण मागण्यासाठी आज धरणे आंदोलन होतं, पण साहेबाच्या विनंतीला मान देऊन आम्ही धरणे आंदोलन केलं नाही. अशी आम्ही आज इथे कर्मचाऱ्यांना भावना.